नमस्कार फ्रेंड्स, ध्येयपूर्ती legaleducation या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधान भाग 3 वरील मूलभूत अधिकार यावरील MCQs पाहणार आहोत. तर उशीर न करता चला सुरू करूया. प्रश्न पहिला बघा, भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार कोणत्या भागात आहेत? याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन बी, भाग 3 यामध्ये. प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न दुसरा, भारतीय नागरिकांना मूलभूत अधिकार कोणत्या वर्षी लागू झाले? याचे योग्य उत्तर बघा, योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 1950. प्रश्न तिसरा बघूयात. मूलभूत अधिकारांची कल्पना भारतीय संविधानात कोठून घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन ए, अमेरिकेकडून घेतले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा बघा, भारतीय संविधानात सध्या किती मूलभूत अधिकार आहेत? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन बी, 6. 6 मूलभूत अधिकार आहेत. प्रश्न पाचवा बघूयात. मूलभूत अधिकारांची कलमे कोणत्या क्रमांकापासून सुरू होतात? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन बी, कलम 12 पासून सुरू होतात. प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणता अधिकार संविधानाने रहित केला आहे? याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन सी, मालकीचा अधिकार रहित केला आहे. प्रश्न सातवा बघा, समानतेच्या अधिकाराचे कोणते कलम आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन ए, 14 ते 18 यामध्ये समानतेचे अधिकार दिलेले आहेत. पुढचा बघा प्रश्न आठवा, कलम 19 मध्ये खालीलपैकी कोणता अधिकार समाविष्ट केला आहे? तर याचे योग्य उत्तर बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कलम 19 मध्ये समाविष्ट केलेले आहे. प्रश्न नववा बघा, शोषणाविरुद्ध अधिकार कोणत्या कलमामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर बघा कलम 23 व 24 मध्ये शोषणाविरुद्ध अधिकार आहेत. प्रश्न दहावा बघा, कलम 25 ते 28 कोणत्या अधिकारांशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, योग्य उत्तर होईल ऑप्शन ए, धार्मिक स्वातंत्र्य हे 25 ते 28 मध्ये संबंधित किंवा 25 ते 28 मध्ये दिलेले आहेत.
प्रश्न 11वा बघा, कलम 21 कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? तर हे बघा, ऑप्शन सी जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार हे 21मध्ये समाविष्ट आहे. प्रश्न 12वा बघा, कलम 32 कोणत्या संदर्भात आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी मूलभूत अधिकारांची संरक्षण यंत्रणा याच्याशी संबंधित आहेत. यालाच रिट्स असे म्हणतात. प्रश्न 13वा, भारतीय घटनेत किती प्रकारच्या याचिका रिट्स दिलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी 5 प्रकारच्या रिट्स दिलेल्या आहेत. प्रश्न 14वा बघा, खालीलपैकी कोणती याचिका रिट्स नाही? नाही असं विचारलेलं आहे. प्रश्न व्यवस्थित वाचावा. तर यामध्ये अटक आदेश ऑप्शन सी हे रिट्स नाही आहे. अरेस्ट रिट हे संविधानात नाही आहे किंवा याला रिट्स म्हणता येत नाही. प्रश्न 15, कलम 15 कोणत्या बाबीवर बंदी घालते? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन सी जाती, धर्म, लिंग यावर आधारित जो भेदभाव असतो त्याला बंदी घालते, ऑप्शन सी. प्रश्न 16वा बघा, कलम 24 कोणत्या गोष्टीवर बंदी घालते? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए बालकामगार. प्रश्न 17वा बघा, कलम 29 आणि 30 कोणत्या अधिकारांशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार याच्याशी संबंधित आहे. प्रश्न 18वा बघा, केंद्र सरकार कोणत्या परिस्थितीत मूलभूत अधिकार निलंबित करू शकते? तर याचे योग्य उत्तर बघा, आपत्कालीन स्थितीत, ऑप्शन बी हे उत्तर येते. प्रश्न 19 बघा, कलम 19 मध्ये दिलेले अधिकार कोणत्या परिस्थितीत निर्बंधित होऊ शकतात? याचे योग्य उत्तर बघा, याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन बी राष्ट्राच्या सुरक्षिततेस धोका असल्यास. कलम 14 कोणत्या अधिकाराशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर बघा, समतेचा अधिकार याच्याशी संबंधित आहे, ऑप्शन बी.
प्रश्न 21, कलम 20 कोणत्या बाबींशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर बघा, कायदेशीर संरक्षणाचा अधिकार हे होईल, ऑप्शन सी. प्रश्न 22वा, कलम 22 कोणत्या बाबींशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर बघा, ऑप्शन ए असेल, अटकेच्या वेळी संरक्षण. प्रश्न 23वा बघा, मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास नागरिक कोठे जाऊ शकतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय येथे जाऊ शकतात. प्रश्न 24वा बघा, कलम 19 ते 22 कोणत्या अधिकारांशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर बघा, स्वातंत्र्याचे अधिकार याच्याशी संबंधित आहे. प्रश्न 25वा बघा, मूलभूत अधिकारांचे संरक्षण कोण करते? तर याचे योग्य उत्तर असेल न्यायपालिका. तर फ्रेंड्स, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.